नमस्कार, माझे नाव स्वरा संदीप धने. आम्ही सर्वांनी मिळून रायगड हा किल्ला बनवलेला आहे. रायगड या किल्ल्यावर टकमक टोक, हिरकणी बुरुज, शिवाई देवीचे मंदिर, महादेवाचे मंदिर, बाजारपेठ, धर्मशाळा, हत्तीखाना, दोरीबाला, सात सात महाल असे असे काही ह्या किल्ल्याची वैशिष्ट्ये आहेत.
हत्ती म्हणलंस तर हत्ती म्हणलं नाही, अंबरखाना म्हणायचं. हत्तीखाना नाही, अंबरखाना. हत्तीच म्हणजे अंबर त्या गोष्टी.
रायगडाची उंची 2700 फूट ते 2900 फूट सुमारे आहे.
कणिक का झाला?
हिरकणी कारण हो.
माहिती आहे ना? सांग बघू.
हिरकणी तिचं बाळ असतं ना, ते रडत होतं म्हणून तिचं 7:30च्या 7च्या पुढं हिरकणीच्या म्हणजे रायगडाचे दरवाजे बंद व्हायचे सगळे आणि मग तिचं बाळ रडत होतं, त्यामुळे ती म्हणजे तो बुरुज आहे ना, त्या बुरुजावरनं खाली उतरली, त्यामुळे त्या बुरुजाला हिरकणी नाव दिलं.
हिरकणी नाव परत महाराजांनी.